नमस्कार मित्रांनो, Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आजचा विषय आहे सूत्रसंचालन कसे करावे. विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, तसेच विविध क्षेत्रातील नेतृत्व गुण प्राप्त करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना सूत्रसंचालनाचा अभ्यास महत्त्वाचा ठरतो. सूत्रसंचालन हे शाळा, महाविद्यालय यामध्ये महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम घेतात, त्यामध्ये सूत्रसंचालनाची आवश्यकता असते. महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन, पुस्तक प्रकाशन समारंभ किंवा पुरस्कार वितरण सोहळा, विविध कार्यशाळा, त्याचप्रमाणे कवी संमेलने, व्याख्याने, त्याचप्रमाणे शासकीय कार्यक्रमे हे जे होतात यामध्ये सूत्रसंचालनाची आवश्यकता असते. महाविद्यालयात विद्यार्थी welcome कार्यक्रम, महाविद्यालयात विद्यार्थी निरोप समारंभ कार्यक्रम, त्याचप्रमाणे राजकीय कार्यक्रमे, तसेच शोकसभा अशा वेगवेगळ्या ठिकाणी सूत्रसंचालनाची आवश्यकता असते. तसेच TV कार्यक्रमे, नाटके, रेडिओ यावरील कार्यक्रमे यामध्ये सुद्धा सूत्रसंचालकाची या ठिकाणी आवश्यकता असते. कॅसेट निवेदनात सूत्रसंचालनाची गरज भासते, म्हणून सूत्रसंचालन ही कला आपल्याला अवगत असायला हवी, जेणेकरून आपल्याला व्यक्तिमत्वाची जी आपली छाप आहे ती इतरांवर पाडता येईल. सूत्रसंचालन कार्यक्रमाला सूत्रबद्धपणा प्राप्त करून देते. संपूर्ण कार्यक्रम एका धाग्यात बांधण्याचे कार्य संचालन करत असते. सूत्रसंचालनाची व्यवस्थित आखणी व प्रभावी सादरीकरण यावर संपूर्ण कार्यक्रमाची भिस्त अवलंबून असते. फक्त वाचून किंवा पाहून सूत्रसंचालन समजत नसते. सूत्रसंचालनाची तयारी विचारांच्या व्यासपीठावर करावी लागते. समारंभानुसार आवेशयुक्त व उत्साहवर्धक शैलीने सूत्रसंचालन करता आले पाहिजे. सूत्रसंचालन करताना पुढील प्रेक्षक वर्ग हे कोणत्या स्तराचा आहे हे लक्षात घेऊनच आपण बोलावे. निरनिराळ्या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन करताना संहिता लिखाणाची जी पद्धत असते त्यामुळं सूत्रसंचालन एक वेगळे बनतं. कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार सादरीकरण बदलते. सूत्रसंचालन ही कला व शास्त्रसुद्धा आहे. ही कला आत्मसात करण्यासाठी व आपल्या अंगी काही कौशल्य विकसित करावे यासाठी ही कौशल्य या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगणार आहे. आणि ही जी कौशल्य आहे ही जर का आपण आत्मसात केली तर निश्चितपणे सूत्रसंचालन करताना आपणास त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये सदरील व्हिडिओमध्ये मी ही जी कौशल्य आहे ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सूत्रसंचालन कसे करावे याविषयी पहिला मुद्दा आपला आहे आरशासमोरची तयारी. प्रथम सूत्रसंचालन करणाऱ्यांनी स्वतःमध्ये आत्मविश्वास यावा म्हणून घरातील आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करावा. आपले हावभाव, आपले हातवारे ह्याचं स्वतः निरीक्षण करावं व त्यामध्ये असलेले दोष स्वतः बघून ते सुधारावे व परत परत सराव करावा. अशा पद्धतीनं आपणास ही गोष्ट जरी बालबोध वाटली असली तरी हे करणे गरजेचे आहे. आज रोजी जगातले मोठमोठे वक्ते हे आरशासमोर तयारी करताना आपणास दिसून येत आहे. इतरांच्या प्रतिक्रियेची आपल्याला गरज भासणार नाही. आपण स्वतः आपल्याबद्दल प्रतिक्रिया निर्माण करू शकतो आणि आपल्यातले दोष आपण दूर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आरशासमोर तयारी करणे हे सूत्रसंचालकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा पाठांतर. सूत्रसंचालनात चिंतन, मनन, पाठांतर या गोष्टीला महत्त्व आहे. जी माहिती आपण लिहितो ती मनामध्ये आठवून बघावी, त्यावर सकारात्मक विचार करावा. सूत्रसंचालनात वापरण्याच्या ज्या काही कविता आहे, चारोळ्या आहे, त्यासुद्धा पाठांतर करणे गरजेचं आहे. पाठांतर उत्तम असेल तर सूत्रसंचालनात एक नैसर्गिकपणा येतो. कार्यक्रम पत्रिका पाठ करणे, सत्कार मूर्तींची नावे लक्षात ठेवणे सूत्रसंचालनाच्या पूर्वतयारीचा हा एक भाग असतो. आणि म्हणून मित्रांनो, पाठांतर करणे हे सूत्रसंचालकासाठी अत्यंत गरजेचे आहे. तिसरा मुद्दा, भाषाशैलीची निश्चिती. भावात्मक भाषाशैली, विनोदी भाषाशैली, मार्मिक चिमटे देणारी भाषाशैली, सहज व सोपी भाषाशैली, अशा प्रकारे भाषाशैलीची वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. यातील एका भाषाशैलीची निवड करून कार्यक्रमाची पूर्वतयारी आपण करायला हवी, जेणेकरून प्रभावी सूत्रसंचालन होईल. कार्यक्रमापूर्वी सूत्रसंचालकाने प्राथमिक माहिती गोळा करून कार्यक्रम पत्रिका बनवावी. कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किंवा कार्यक्रमाचं प्रास्ताविक, सत्कार मूर्तीची नावे आणि मनोगत व्यक्त करणाऱ्यांची नावे, दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम, स्वागतगीत असेल तर या सर्वांविषयी माहिती आपण कोणत्या भाषाशैलीत त्या ठिकाणी सादर करणार आहोत हे आपण आधीच ठरवलं पाहिजे. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन असेल, त्याचंसुद्धा भाषाशैलीचं या ठिकाणी निवडकपणे आपल्याला त्या ठिकाणी निवडकपणे त्या ठिकाणी निवड करावी लागते.
प्रारंभिक सर्व माहिती स्वतःकडे संकलित करावी लागते व ती भाषाशैलीमध्ये गुंफून आपल्याला कार्यक्रम यशस्वी करावा लागतो. चौथा मुद्दा, कविता व शायरींची निवड. सूत्रसंचालकाकडे कविता, चारोळ्या, शायरी यांचा भांडार असला पाहिजे. कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार निवडक साहित्य कुठे वापरता येईल याचा प्राथमिक अंदाज घ्यावा. संस्कृत सुभाषिते असतील, इंग्रजी वाक्य असतील किंवा इंग्रजी सुविचार असतील, कविता असतील, शायरी असेल, हे लयबद्ध पद्धतीने म्हणण्याचा सराव हे आपल्याला करावा लागतो. श्रोत्यांची आवड ओळखून त्याचा वापर त्या ठिकाणी करावा लागतो. समोरील श्रोत्यांवर नजर फिरून त्यांच्याकडे बघूनच शायरी करावी, म्हणजे श्रोते नक्की दाद देतील. ज्ञानेश्वरीत म्हटले आहेच, वक्ता तो वक्ताची नोहे श्रोतेविना. याचप्रमाणे सूत्रसंचालनही श्रोतेशिवाय असू शकत नाही. कार्यक्रमात एकही कविता किंवा शायरी न करता सूत्रसंचालन करू नये. त्याचप्रमाणे कविता आणि शेरोशायरीची अतिरेकही वापर सूत्रसंचालकांनी त्या ठिकाणी करू नये. अशा प्रकारे कविता व शायरींची निवड करताना आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काही गोष्टी पाळाव्या लागतात आणि कार्यक्रम हा उच्च दर्जाचा त्या ठिकाणी बनवण्यास कविता व शेरोशायरीची मदत होते. पाचवा मुद्दा, प्रसन्नता. सूत्रसंचालनकर्त्याचा प्रसन्न चेहरा दुसऱ्यांनाही प्रसन्न करतो. म्हणूनच सूत्रसंचालकाकडे प्रसन्नता हा गुण असायला हवा. विनोबा भावे यांनी गीताईमध्ये म्हटलेले आहे, प्रसन्नतेपुढे सर्व दुःखे जाती झाडून या, प्रसन्नतेने बुद्धीची स्थिरता शीघ्र होतेसे. म्हणजे प्रसन्नतेमुळे दुःख, चिंता ह्या नाहीशा होतात, बुद्धी स्थिर होते व अशा स्थिर बुद्धीने सूत्रसंचालन केल्यास ते प्रभावी ठरते. सहावा मुद्दा, देहबोली. माणसाच्या शारीरिक हालचाली ह्या बोलक्या पाहिजे. थोडक्यात मुद्राभिनय झाला पाहिजे. बॉडी लँग्वेज हा प्रकार सध्या व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वपूर्ण भाग मानला जातो. डायसवर उभे राहून चेहरा व हात यांचा जास्त वापर करा. आपले डोळे सुद्धा अधिक बोलके हवे. उदाहरणार्थ, सूत्रसंचालक म्हणाला की प्रमुख पाहुण्यांनी दीप प्रज्वलन करावे. त्याचवेळी पाहुणे व समई याकडे सूत्रसंचालकाने एक कटाक्ष टाकायला हवे. थोडक्यात सूत्रसंचालकाकडे प्रभावी देहबोली हा गुण असणे आवश्यक आहे. सूत्रसंचालनात जिवंतपणे टिकून राहतो, यामुळे देहबोली ही सूत्रसंचालकांनी त्या ठिकाणी वापरावी.
सूत्रसंचालन कसे करावे याविषयी सातवा मुद्दा, पेहरावाची पारख. सूत्रसंचालक कसा दिसतो ही बाब खूप महत्त्वपूर्ण असते. तसा पोशाख निवडायची कला त्याच्या अंगी असायला हवी. जसे की प्रशासकीय कार्यक्रमात त्याने शर्ट, पॅन्ट, टाय, कोट आणि बूट असा पेहराव करावा. कवी संमेलन असेल तर नेहरू झब्बा व पायजामा परिधान करावा. त्याचप्रमाणे शेरवानी सुद्धा या ठिकाणी आपण घालू शकतो. स्त्री सूत्रसंचालन करते असेल तर साडी किंवा सलवार परिधान करावे. थोडक्यात आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसे सालस असे पेहराव परिधान केल्याने या ठिकाणी सूत्रसंचालन प्रभावी होते. समोरचे श्रोत्यांना सुद्धा डोळ्याला ते आकर्षक वाटते. गबळ्यासारखं दिसणं हे आपल्या सूत्रसंचालनासाठी हे घातक आहे. आणि म्हणून मित्रांनो, सूत्रसंचालन करताना कार्यक्रमामध्ये किंवा स्टेजवर पेहराव हा अतिशय उत्कृष्ट असला पाहिजे. आठवा महत्त्वपूर्ण मुद्दा, वेळेचे नियोजन. सूत्रसंचालन किती करायचे, त्याला किती वेळ द्यायचा हे आधीच नियोजन केले पाहिजे. सत्कार मूर्तीचा सत्कार सुरू असताना थोडा वेळ असतो, तेव्हा त्या दरम्यान त्यांचा परिचय करून देणे हे सूत्रसंचालकाला जमले पाहिजे. दीपप्रज्वलनाचा उद्देश, कार्यक्रमाचे महत्त्व याविषयी थोडक्यात माहिती देता आली पाहिजे. सूत्रसंचालकाला ज्यावेळेस कार्यक्रमाचे त्या ठिकाणी सत्कार करतात त्यावेळेस या गोष्टी त्याने त्या ठिकाणी अनावधानाने बोलून दाखवल्या पाहिजे. म्हणजे कार्यक्रमाला जो वेळ आहे तो वाचेल. भाषणाच्या कालावधीत जर का त्या ठिकाणी भाषणकर्त्याने जास्त वेळ घेतला तर समय सूचकता दाखवून पाहुण्यांना वेळेचे भान करून देणे हे सूत्रसंचालकाचे कर्तव्य आहे. कार्यक्रमादरम्यान आपण स्वतः मोबाईलवर बोलून वेळ वाया घालवू नये. आज रोजी कोणाकडेही कोणासाठी फुकट वेळ नाही. त्यामुळे कार्यक्रमात वेळेचे नियोजन हे योग्य पद्धतीने लावण्यासाठी सूत्रसंचालक हा अतिशय महत्त्वपूर्ण दुवा या ठिकाणी मानला जातो. अशा पद्धतीने मित्रांनो, हे जे 8 मुद्दे आपण या ठिकाणी बघितले ते या आधारे आपण सूत्रसंचालन उत्कृष्टपणे करू शकतो. भारतीय इतिहासाची जी परंपरा राहून गेलेली आहे त्यामध्ये अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे. त्यापैकी एक म्हणजे कुरुक्षेत्रावर कृष्णाने युद्धाचे केलेले सूत्रसंचालन आपण सर्वांना परिचित आहे. काळापेक्षा आज रोजी तंत्रज्ञान हे खूप विकसित झालेले आहे, ज्याचा वापर करून आपण सूत्रसंचालकाचे गुण आपल्या व्यक्तिमत्वामध्ये विकसित करू शकतो. आपली छाप इतरांवर पाडून एक उत्कृष्ट सूत्रसंचालक आपण होऊ शकतो. आणि यासाठीच आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितलेले 8 मुद्दे जर का आपण आत्मसात केले तर नक्कीच सूत्रसंचालन ही कला आपल्याला अवगत होईल. अशा पद्धतीने मित्रांनो, सूत्रसंचालन कसे करावे याविषयी मी माझं मत या ठिकाणी मांडलेलं आहे.
निश्चितपणे याचा आपल्या सर्वांना फायदा होईल अशी आशा अपेक्षा करतो आणि यानंतरचा पुढील व्हिडिओ हा आपला फोटोग्राफीविषयी असेल. तोपर्यंत धन्यवाद.